हाय सर्वांना, तर मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर वाजले 11:30, चालले सांगोल्याला बघा. तर काम पण आहे आणि गाडीचं पण बघायचं, दाखवायची गाडी सर्व्हिसिंगसाठी आणि माझं पण दुसरं काम आहे, त्यासाठी चाललं आहे बघा. झालं का नाही तुमचं जेवण वगैरे? आमचं सगळं झालं, जेवण झालं, स्वयंपाक झाला, परत कपडे वगैरे सगळे झाले वाळून, घरात आले, आमची कपडे अडकवली बघा. तर लवकर आता ऊन असल्यामुळे जास्तीच लगेचच वाळते, सकाळी धुतली का नाही. तर चला मग आता जायचं आहे सांगोल्याला, म्हणलं व्हिडिओ चालू करा. तर श्रावूचा आराम चालू आहे, इकडं झोपले बघा श्रावू. <laughs> तर ह्याने आता दुकानातच जायचं, तर तिकडच्या तिकडं जाणार आहे. आणि गाडी भरपूर असं म्हणजे काम निघेल काहीतरी परत लईच दिवस झाल्यावर, त्यामुळं बघा जायचं आहे, गाडी दाखवायची आहे आमची. तेल भरपूर खायला लागली आणि आवाज पण जास्त द्यायला लागली, त्याच्यासाठी म्हणलं दाखवून यावं. भरपूर दिवस झालं सर्व्हिसिंगला, त्यामुळे म्हणलं आता करावी सर्व्हिसिंग पण आणि दुसरं पण काम आहे ते पण होते. आज आहे शनिवार, तर शनिवारचं कसं सुट्ट्या वगैरे असतात किंवा दुपारून दुकान पण बंद होते दुसरी, त्यामुळं बघा म्हणलं म्हणजे सगळंच काम होते म्हणून जायचं आहे. तर भरपूर असं ऊन पडलं आहे, सकाळी जरा अजून एक एक तास अगोदरच जायचं होतं, पण ह्यांच्या दुकानामुळं का नाही म्हणजे वेळ लागला, ऊनच झालं असं ना तसं. तर आता जेवण झालं आहे आमचं, माझं आणि श्रावूचं, पण ह्याने काय जेवलं नाही, तर आता आल्यावर जेवणार आहेत. मग झालं का काम पटकन यायचं उरकून. पप्पांना पण थोडंसं म्हणजे शॉपिंग करायची पप्पांची माझ्या, त्यांना वापरायला नाईट पॅन्टी वगैरे आणायच्यात, मग मला चप्पल पण घ्यायचे, बघू कसं होतं आहे काय. तर म्हणून जायचं आहे त्याच्यासाठी. आणि गाडीचं पण काम होऊन जाते, जास्त परत काम लागण्यापेक्षा खर्च होण्यापेक्षा थोडक्यात थोडकं दाखवलेलं बरं. तर संध्याकाळी पण कार्यक्रमाला जायचं नियोजन आहे, तर झालं तर जायचंच आहे. तर त्याच्यासाठी पण म्हणजे बाळाचं बारसं आहे, नाव ठेवायचं आहे, त्याच्यासाठी मग जायचं आहे, बघायचं काहीतरी घ्यायचं. बाळ मोठं आहे, मुलगी आहे, तर दुसरं काहीतरी आपलं मैत्रिणीच्या मुलीचं आहे, तर आमच्या म्हणजे कामा स्टाफमधलीच आहे, त्याच्या बाळाचं बारसं आहे, त्यामुळं बघूया. मोठं बाळ झालं आहे आता, त्यामुळं काहीतरी दुसरं जरी घेता आलं तरी पण खेळण्यातली वस्तू म्हणा, दुसरं काहीतरी गिफ्ट वगैरे, तर बघूया कसं काय होतंय. तर आता नाही झालं तर जाताना तर घ्यायला लागणार आहे आम्हाला संध्याकाळी. तर एखतपूरला बारसा आहे, जायचं आहे. तर चला मग जाऊया. घेतले तर आवरून बसले मी, 11:30ला ये म्हणून सांगितलं ह्याने, म्हणून मी 11:30ला 11:30ची वेळ करत बसले, 2-3 मिनटं कमी येते. आता म्हणलं व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ चालू करावा. आणि 2-4 दिवस झाला मी व्हिडिओच नाही बनवला, वेळ पण नाही आणि असं मोडच नसल्यासारखं झालं आहे व्हिडिओला, म्हणजे व्हिडिओ बनवायचं. तर आज बघा जेवणात केली मी चपाती, परत रस केला आंब्याचा आणि वांग्याची सुकी भाजी केली, कांदा वगैरे घालून फक्त सुक्कं वांगं केलं एकदम बारीक फोडी चिरून, तर तसं केलं. आणि आम्ही दोघी पण जेवण केलं. आणि भट्टी पण मेन बघा भिजवायची आहे मला भट्टी, मग फक्त मी काळ्या पॅन्टी भिजत घातलेत. आणि मला व्हाईट सगळी शर्ट आहेत ना, तर ते ब्लिचिंग लागते, ब्लिचिंग संपले आणि मग ते पण महत्त्वाचं आणण्यासाठी आत्ता जायचं आहे मला, ती मेन काम आहे बाबा, पहिलं ती काम करायला लागते, अगोदर ती घेऊन ठेवायला लागते. आणि परत शनिवारचं दुकानं दुपारपर्यंत चालू असते, तर ब्लिचिंग आणण्या वाचून राहिलेत कपडे भिजत घालायचे, तर तिच्यासाठी पण जाणार आहे. आधी तेच घेणार आहे आणि नंतर मग गाडीचं दुसरं काय असेल ते काम बघायचं आहे. कारण ते आहे तर कपडे निघतात, नाही तर काय नाही, जीव असा पाक पूर्ण हे होतोय. आणि आज घातली आणि केलं तरी पण म्हणजे कपडे निघतच नाही, तर म्हणजे आपल्याला कष्ट तेवढं लावायच लागते तरच निघतात कपडे. तर चला मग, झालं का नाही तुमचं जेवण, चहा? नाही, चहा तर नसणार आहे उन्हाळ्याचं, चहा नाही, स्वयंपाक जेवण वगैरे असं. तर चला मग बघूया पुढं काय होतंय. चल जाऊ का श्रावू? झोपले श्रावू. आता आजी येणार आहे, माझी मम्मी येणार आहे, मग बसते दोघीजण TV लावून बघत. आणि श्रावूला पण बघा असं बोर होते एकटे असल्यामुळं. तिला कसं म्हणजे भाऊ पण नाही इथं, जाती रुद्रपशी ती सारखं, पण एकट्याला असं शाळा असलेली बरी ना, बोर होत नाही. आणि इथं पण कसं आता आत्या बोलवते तिला सुट्टीला, पण नको म्हणते ती. बघूया मग आता काय होते. जरी पण गेली तरी पण 2-4 दिवस पाठवायचं, आत्यासारखं म्हणते ती लावून श्रावणूला. मग ती आता आजीबरोबर बसते. मग आजी कामं, मम्मी कामाला जायची दुपारी, त्यामुळं थोडा वेळ बसणार आहे, येणार आहे. आणि भाऊ पण नाही आणि श्रावूला बरं होते, करमत नाही, श्रावू रडते लई <laughs> है ना श्रावू? आणि मग आता पप्पा गेले, आलते सकाळी माझे गाईचं दूध वगैरे घेऊन, तर मग त्यांचं खोंड पण विकायचं होतं, त्यामुळं गिराईक पण आलं होतं, त्यामुळं लगेच गेलं. मग आई म्हणली येते मी आता जरा वेळानं. तर श्रावूपाशी पण होतं आणि माझं पण काम मग होते सांगोल्यातलं. तरी मी सतत नेत असते श्रावणीला कुठं इकडं तिकडं, आता नेण्याचा प्रयत्न करते, कारण एकटीला बोर होतं. आणि आमच्या आत्या पण नाहीत, सासूबाई म्हणजे तिकडं गेलेत. आणि असल्या तरी ती काय दोघी म्हणजे असं बसतच नाहीत त्या त्यांच्या ह्याला, हिचं हिचं वेगळं असतंय. तर बघू आता, जाते का आत्याकडं? आता आज शनिवार आहे, तर आज शंभूचा फोन येईल 8 दिवसात एकदा. 8 दिवस झालं तर खरंच मला शंभू म्हणलं का कसं तरी होतं. अजून पण भरपूर दिवस झालं त्याचा फोनच नाही बघा. आठवण येते सतत त्याची. असं कामात नाही होत तसं काय वाटत नाही, पण आज कसं गेल्या आम्ही कधी बुधवारी घालवलं त्याला आणि गुरुवार शुक्रवार 2च दिवसाचा गॅप आणि लगेच शनिवारी फोन आला, त्याच्यामुळं काय नाही वाटलं. पण आता भरपूर 8 दिवसाचा गॅप पडला आहे ना, त्याच्यामुळं असं पप्पाला पण त्याची आठवण यायला लागली सारखी. बघायचं आहे आता 5-6 तारखेच्या पुढं जायचं, जाऊन यायचं, त्याला पण बरं वाटते, कारण त्याच्या पायाचं कसं व्यवस्थित झालं नव्हतं, त्यामुळं बघा पू झालं होतं त्याच्यात. ते सरांना पण मी 2-3 वेळा फोन केला, पण सरांचं पण सर बाहेरच होतं. मग आता आज शनिवार आहे, भरपूर बोलतोय तो, एकदा केल्या फोन भरपूर वेळ बोलतोय, काय नाही. छोटं बटनाचं फोन असेल, पण शनिवारी केलता, गेल्या शनिवारी, आता आज पण येईल. तर चला मग जाऊया. हाय सर्वांना. तर बघा वाजले आता 5:45 आणि कार्यक्रमाला जाणार आहे आम्ही बारशाच्या. तर दुपारी आलो, चप्पल वगैरे तर काहीच घेतली नाही. तर आता जाणार आहे बारशाच्या कार्यक्रमाला. आवरले माझं सगळं ऑलरेडी. तर आमचा रुद्र आले बघा इकडं. रुद्र हाय कर, कॅमेऱ्याला हाय कर. हाय हाय सर्वांना म्हणाव. कसं हाय हाय म्हणाव. कसं आहे तुम्ही, झाला का नाही चहा वगैरे म्हणाव तुमचा. इकडं बघ, इकडं इकडं बघ, माझ्याकडे कॅमेऱ्याला बघा. हाय.
कसं आहे म्हणा तुम्ही तर सारखा हाय हाय म्हणत असतो है ना रुद्र. तर चला मग आता आवरलंय रंजन त्याचं. जाऊ कशी राहू मी? राहू येणार नाही. जा म्हणते. जाऊ का मी रुद्र? जा म्हणते. जाऊ एकदा इकडं बघ. जाऊ का मी? इकडं बघ की माझ्याकडं.
आजीकडे बघ, आजीकडे.
जाऊ का? जाऊ का मी? जाऊ का सांग की. जाऊ जाऊ का?
जाऊ का?
हा.
जाऊ का?
जाऊ का? जाऊ का?
जाऊ
चला आता जाते मी. जाऊ का म्हणले. हाय हा हाय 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 मी हाय मी हाय. हा टकलं टकलं कुठे आहे बघू. टक्कल कुठे दाखव. टक्कल दाखव त्यांना. टक्कल दाखव. हा टक्कल गोपीचंद लावलाय कसा. तर चला भेटूया तिथं पुढं. हाय करा.
बेल्ट मी काय लागला?
जा जा.
250.